नमस्कार, मी कल्याणी देशपांडे पुण्याहून माझी एक हास्य कविता सादर करणार आहे, जिचे नाव आहे एक फसलेली प्रेमकथा. ऐका एका तरुणाची ही व्यथा, ऐका एका तरुणाची ही व्यथा, पहा कशी फसली त्याची प्रेमकथा, पहा कशी फसली त्याची प्रेमकथा. कॉलेजमध्ये असताना झालं त्याला प्रेम, कॉलेजमध्ये असताना झालं त्याला प्रेम. वाटेकडे तिचे डोळे लावण्याचा होता त्याचा नेम, वाटेकडे तिच्या डोळे लावण्याचा होता त्याचा नेम. रोज संध्याकाळी ती टेरेसवर येऊन बसे, रोज संध्याकाळी ती टेरेसवर येऊन बसे. तिला बघताच मन त्याचं होई वेडे पिसे, तिला बघताच मन त्याचं होई वेडे पिसे. दर रविवारी उन्हात ती केस बसे वाळवत, दर रविवारी उन्हात ती केस बसे वाळवत. तिला बघताच तो राही प्रेम राग आळवत, तिला बघताच तो राही प्रेम राग आळवत. मित्र म्हणे जा पुढे तिच्या करून जरा हिम्मत, मित्र म्हणे जा पुढे तिच्या करून जरा हिम्मत. त्याशिवाय कशी कळेल तिला तुझ्या प्रेमाची किंमत, त्याशिवाय कशी कळेल तिला तुझ्या प्रेमाची किंमत. मित्राच्या सल्ल्याने झाला तो भलता बेधडक, मित्राच्या सल्ल्याने झाला तो भलता बेधडक. जराही विचार न करता गेला तिच्या टेरेसवर तडक, जराही विचार न करता गेला तिच्या टेरेसवर तडक. बसली होती ती पाठमोरी तिचे लांब केस झुलवत, बसली होती ती पाठमोरी तिचे लांब केस झुलवत. रेड रोज घेऊन तो होता गोड स्वप्ने खुलवत, रेड रोज घेऊन तो होता गोड स्वप्ने खुलवत. अचानक मान वळून तिने त्याकडे पाहिले, अचानक मान वळून तिने त्याकडे पाहिले. तिला बघताच त्याचे डोके भानावर न राहिले, तिला बघताच त्याचे डोके भानावर न राहिले. अपेक्षाभंगाने झाली होती पार त्याची नाराजी, अपेक्षाभंगाने झाली होती पार त्याची नाराजी. कारण ओय इथे कहाँ आया बोलले सरदारजी, कारण ओय इथे कहाँ आया बोलले सरदारजी. धन्यवाद. कविता आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.